हा पैसे वाटतोय, तो पैसे वाटतोय. त्याच्या आधी त्या भोरवाल्यांनी गाडीच पकडली पैशाची. तिथे दिसतायत हजारो रुपये आणि पोलीस म्हणतात अक-, किती अकराशे रुपये. म्हटलं अहो डोळ्यांनी दिसतायत हज-, हजारो रुपयाच्या नोटा पडल्या आहेत, तुम्ही काय अकराशे म्हणताय? आता ती मारामारी चालली आहे, संग्राम दादा आणि आपले सगळे लोक लढतायत. आता त्यांच्यावर केस करायच्या ऐवजी आपल्याच लोकांवर केस करतायत. आणि आज ते एक नवीन बातमी आली, आता खरी खोटी मला माहिती नाही हा, हे रेकॉर्ड करणाऱ्याने, मी म्हणत नाही आहे, असं कानावर आलंय, खरं खोटं मला माहिती नाही. आज बऱ्याच लोकांना फोन गेलेत आणि हिशोब मागायला सुरुवात झाली.
घेतला पाहिजे, हिशोब घेतलाच पाहिजे.
नाही नाही कोण, अहो तुम्ही कशासाठी टाळ्या वाजवताय? मी कुठली बँक हिशोब मागते का विचारलं नाही, मी फक्त एवढंच म्हणाले की असं कानावर आलंय उडत उडत की अनेक लोकांना आज फोन गेले आणि त्यांना हिशोब मागितला जातोय की मी तुला एवढं दिलं, गेलं कुठे? मी पैशाचं बोलत नाहीये. हिशोब कशा कशाचा असतो? आपण किराणा मालाचा हिशोब असतो, भाजीवाल्याचा हिशोब असतो. तुम्ही चुकीचे अर्थ काढू नका, प्रत्येक जण आपले, मी काही आरोप करत नाहीये, मी जे कानावर आलं तेवढंच तुम्हाला सांगते. अशी गंमत जम्मत कानावर आली आहे. पुढच्या अजून आठ दिवसात अजून काय काय येईल, जेव्हा पुन्हा भेटू तुम्हीच मला सांगाल अजून काय काय, कारण का ही अशी उडत उडतच बातमी इथून इथून आली आहे माझ्याकडे. पण हे दुर्दैव आहे की आपल्या मतदारसंघात हे कधीच झालं नाही, ना पैशाचं वाटप ना दमदाटी. एखाद्याने जर व-, विरोधात काम केलं तर ठीक आहे, आता तो त्याचा अधिकार आहे, पण फार दूषित वातावरण हे झालेलं आहे. हे आपल्याला विधानसभेला ठीक करायचं आहे, कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किंवा जिल्ह्याच्या संस्कृतीमध्ये हे शोभणारं नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, हे जर लोकसभेला झालं, उद्या विधानसभेला होईल, उद्या ग्रामपंचायतीला होईल आणि हे सगळ्यांनाच त्रासदायक आहे. त्याच्यामुळे हे आत्ताच थांबवा आणि आत्ताच आवरा, कारण का आत्ता आपण आवरलं नाही तर अडचणी होतील. आणि जर हिशोब मागायला लागत असेल तर रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की नेते खोक्यावाले असू शकतील, पण ह्या देशातली जनता बिकाऊ नाही हे या सरकारमध्ये दाखवलं. तर सर्वसामान्य माणूस हा निष्ठावान आहे, तो काय असल्या भानगडी करत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल पन्नास खोके एकदम ओके, भैया इधर not okay. त्यामुळे अतिशय चांगलं काम तुम्ही सगळ्यांनी या इलेक्शनमध्ये केलेलं आहे.
V K News राष्ट्र के नाम.